आज आपण घेवड्याच्या शेंगा सोप्या पद्धतीने करणार आहोत. मी शेंगा घेतल्या, जिरे घेतलेत, मोहरी घेतली, लाल तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. अर्धी पळी तेल टाकून घेऊया कढईमध्ये आपण. तेल तापलं की मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. एक चमचा लाल तिखट टाकला. शेंगा टाकल्यात आपण धुवून त्याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ टाकलं. शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आपण. तुमच्या आवडीनुसार टाका, जास्त कमी. आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. घेवडीची भाजी शिजली का नाही पाहूया आपण. छान वास आलेला आहे. भाजी शिजलेली आहे, छान झालेली भाजी. घेवड्याच्या शेंगाची भाजी नक्की करून पहा, चवीला छान लागते. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.